चालत्या बसला आग. मालेगाव नांदगाव रोडवर घडलेल्या या आगीत बस 100% जळून खाक. बसमध्ये होते 35 ते 40 प्रवासी. बघा या the burning बसचा थरार फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव आज पहाटे 3:30 ते 4 वाजेच्या सुमारास मालेगाव नांदगाव रोडवर जाटपाडे रामवाडी येथे हॉटेल जयतेश पार्कजवळ इंदोरहून पुण्याला जाणारी खाजगी ट्रॅव्हल्स गाडी क्रमांक MP 13 P 8999 हिच्या पाठीमागच्या चाकाचा टायर फुटल्याने चालत्या बसने अचानक पेट घेतला. वाहन चालकाने सावधानतेने बस जागेवर थांबवून बसमध्ये जवळपास असणारे 35 ते 40 प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढले. मात्र बसमध्ये जे पार्सल होते ते आगीत जळून खाक झाले. सुदैवाने यात जीवितहानी झाली नसली तरी ही खाजगी ट्रॅव्हल्स जवळपास 100% जळून खाक झाली. घटनास्थळी मालेगाव अग्निशामक दलाची गाडी येऊन अथक परिश्रमांनी अग्निशामक दलाचे अधिकारी कर्मचाऱ्यांनी ही आग विझवली. या प्रकरणी मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी कर्मचारी येऊन पंचनामा करण्याचे काम सुरू आहे.